प्रधानमंत्री कुसुम योजना कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? PM Kusum योजना. पहिला ऑप्शन दिला आहे हरियाणा, दुसरा पंजाब, तिसरा आहे महाराष्ट्र, चौथा आहे गुजरात. पुढील प्रश्न बघा, कोणत्या शहरात ग्लोबल मेरीटाईम इंडिया समिट 2023चे आयोजन केले जात आहे? पहिला ऑप्शन आहे दिल्ली, दुसरा आहे बँगलोर, तिसरा आहे मुंबई, चौथा आहे हैदराबाद. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, मुंबई. पुढील प्रश्न बघा, सर्व जिल्ह्यामध्ये हॉलमार्किंग केंद्र असणारे पहिले राज्य कोणते? पहिला ऑप्शन आहे तामिळनाडू, दुसरा आहे झारखंड, तिसरा आहे केरळ, चौथा आहे छत्तीसगड. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, केरळ. पुढील प्रश्न बघा, टाइम मॅगझिनने कव्हर स्टोरीमध्ये कोणाचा समावेश करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे शेख हसीना, दुसरा आहे दीपेश नंदा, तिसरा नंदिनी दास, चौथा आहे ऐश्वर्या प्रताप सिंग तोमर. याचं योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, शेख हसीना. पुढील प्रश्न बघा, जगातील सर्वात मोठा परमाणु रिएक्टर अनुसंधान कोणत्या देशात स्थापन केली जाणार आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा जपान, तिसरा बोलिव्हिया, चौथा आहे UK. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, बोलिव्हिया. पुढील प्रश्न बघा, विश्वचषकात सर्वाधिक षटके मारणारा खेळाडू कोण ठरला आहे? पहिला ऑप्शन आहे सचिन तेंडुलकर, दुसरा आहे विराट कोहली, तिसरा ऑप्शन आहे वीरेंद्र सेहवाग, चौथा ऑप्शन आहे रोहित शर्मा. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, रोहित शर्मा. पुढील प्रश्न बघा, 37व्या इन्फंट्री कमांडर परिषदेचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरं गुजरात, तिसरा आसाम, चौथा मध्य प्रदेश. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, मध्य प्रदेश. पुढील प्रश्न बघा, इन्फोसिस पुरस्कार 2023मध्ये भौतिकशास्त्र श्रेणीतील पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? पहिला ऑप्शन आहे सलमान रशिदी, दुसरा आहे मुकुंद थट्टाई, तिसरा आहे विहान तल्ल्या, चौथा आहे दीपेश नंदा. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, मुकुंद थट्टाई.
पुढील प्रश्न बघा, फिलिस्तीनच्या दहशतवादी हमास संघटनेने ऑपरेशन अल कायदा अक्सा फ्लड कोणत्या विरोधात सुरू केला आहे? पहिला ऑप्शन आहे तुर्की, दुसरा इस्रायल, तिसरा इराण, चौथा ओमान. सो योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 इस्रायल. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न बघा, पहिल्या life time distinguished the peace अवॉर्डने कोणाला सन्मानित करण्यात आले? पहिला आहे सलमान रशीद, दुसरा आहे मुकुंद थट्टाई, तिसरा आहे विहान तल्ल्या, चौथा आहे दीपेश नंदा. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1 सलमान रशिदी. पुढील प्रश्न बघा, सर्व जिल्ह्यामध्ये हॉलमार्किंग केंद्र असणारे पहिले राज्य कोणते? पहिला ऑप्शन आहे तामिळनाडू, दुसरा आहे झारखंड, तिसरा आहे केरळ, चौथा आहे छत्तीसगड. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3 केरळ. पुढील प्रश्न बघा, टाइम मॅगझिनने कव्हर स्टोरीमध्ये कोणाचा समावेश करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे शेख हसीना, दुसरा आहे दीपेश नंदा, तिसरा नंदिनी दास, चौथा आहे ऐश्वर्या प्रताप सिंग तोमर. याचं योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1 शेख हसीना. पुढील प्रश्न बघा, ICGचे प्रमुख राकेश पाल यांनी तिसरी वैश्विक शिखर परिषद कोणत्या देशात भाग घेतला होता? पहिला ऑप्शन आहे नेदरलँड, दुसरा जपान, तिसरा पोर्तुगाल, चौथा आहे इटली. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2 जपान. पुढील प्रश्न बघा, परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी कोणत्या देशात महात्मा गांधीच्या पुतळ्याचे अनावरण केले? पहिला ऑप्शन आहे जपान, दुसरा व्हिएतनाम, तिसरा इराण, चौथा आहे चीन. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2 व्हिएतनाम.